ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
शहरातील भटक्या व मोकाट कुत्र्यांचा ताबडतोब बंदोबस्त करावा, वासिंद मनसेची मागणी. सध्या परिस्थितीत वासिंद शहरासह ग्रामीण परिसरात मोठ्या प्रमाणात मोकाट कुत्रे दिसून येत आहेत. दिवसेंदिवस या कुत्र्यांचा उपद्रव वाढत असल्यानं स्थानिक पातळीवर म्हणजे ग्रामपंचायत विभाग याकडून कुठल्याही प्रकारची ठोस अंमलबजावणी होताना दिसून येत नाही. त्यामुळे या शहरात मोठ्या प्रमाणात वाढणाऱ्या या मोकाट कुत्र्यांबाबत योग्य ती उपाययोजना होताना दिसत नाही. शहरातील वाढती लोकसंख्या तसेच परिसरातील गावपाड्यातील लोकांची शहरात सततची खरेदी, व्यवसाय व कामानिमित्त वर्दळ सुरू असते. त्यामुळे ये जा करणारे शाळकरी विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक व इतर नागरिकांना या मोकाट कुत्र्यांचा त्रास सहन करावा लागतो. यातील अनेक भटके कुत्रे हे रेबीजग्रस्त झाले असल्याची दाट शक्यता आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रात दिवसाला तीन ते चार कुत्रे चावल्याचे रुग्ण भरती होत असल्याचं सुद्धा निदर्शनास आलंय. त्यातच अंगावर धावून जाणं, चावणं असे प्रकार वारंवार घडत असल्यानं रहिवाशांमध्ये भयभीतपणा निर्माण झालाय. तर त्यातच या कुत्र्यांना मारणं गुन्हा घडत असल्यानं तसेच त्यांचा शासन स्तरावर बंदोबस्त होत नसल्यानं नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. सदर आपणास दिलेल्या निवेदनाचा विचार विनिमय होऊन या संदर्भात योग्य ती अंमलबजावणी व उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी मनसेचे वासिंद शहर अध्यक्ष अमोल बोराडे यांनी गटविकास अधिकारी, पंचायत समिती शहापूर यांना लेखी निवेदनाद्वारे केले. यावेळी भिवंडी लोकसभा सचिव राकेश वारघडे, वासिंद मनसेचे ज्येष्ठ कार्यकर्ते चंदुकाका भोईर, महिला सेनेच्या तालुका अध्यक्षा सविता गोने, विधानसभा सचिव शशी पुर्भे, महिला सेनेच्या लोकसभा सचिव सुजाता केदारे, तालुका सचिव दीपाली चौधरी, शहापूर तालुका उपाध्यक्ष हर्षल अस्वले, शहापूर शहर अध्यक्ष विनोद पाठारी, विद्यार्थी सेना तालुका उपाध्यक्ष गणेश भांगरे, वासिंद शहर उपाध्यक्ष कुणाल पांडव, मिलिंद तारमळे, अल्पेश खिस्मतराव आदी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.